Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, Mumbai Tak च्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. खरं तर अकोला मध्ये जे काही घडलेलं आहे त्यामुळे अजूनही आरोप प्रत्यारोप जोरदार घडतायत, जोरदार सुरू आहेत. 2 दिवसांपूर्वी अकोल्यामध्ये एक राडा झालेला होता. अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड झालेली होती. खरं तर त्याला कारणीभूत होते ते म्हणजे राज ठाकरेंचं एक विधान. राज ठाकरेंनी एक विधान केलेलं होतं पुण्याच्या पुरावरनं, धरणाच्या संदर्भातलं ते विधान होतं. अजित पवार यांना तो एक चिमटा काढण्याचा प्रकार होता, त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला होता अमोल मिटकरींनी आणि त्यांनी मनसेला सुपारीबाज पक्षवाल्यांनी मला काही शिकू नये किंवा अजितदादांना शिकू नये अशा प्रकारचं एक विधान केलं होतं. आणि या आरोप प्रत्यारोपातून अमोल मिटकरी यांच्यावर, यांच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरींची गाडी फोडली आणि त्याच रात्री जो मनसेचा एक कार्यकर्ता होता जो त्या आंदोलनामध्ये, त्या फोडाफोडीमध्ये, त्या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतोय, त्या कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. मात्र इथेच हे राजकारण संपलं नाही, तर त्यानंतरही आरोप प्रत्यारोप सुरू आहे. आता अमोल मिटकरींनी मनसेच्या तिथल्या स्थानिक नेत्यांवर एक धक्कादायक असा आरोप केलेला आहे. खूप मोठा आरोप आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे अमोल मिटकरींनी ते आपण ब्रेकिंगच्या माध्यमातून पाहूयात. आणि या संदर्भात नेमकं काय घडलेलं आहे, स्थानिक लेवलला काय राजकारण घडलेलं आहे ते देखील आपल्याला जाणून घ्यायचंय आपल्या प्रतिनिधींकडनं. तर मिटकरींनी मोठा आरोप केलाय तो असा आहे की मनसे मध्ये जे काही जय मालोकार होते, ज्यांचा मृत्यू झालाय, त्या जय मालोकारची राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये येण्याची इच्छा होती. त्यानं ती इच्छा प्रकट करून दाखवलेली होती. मालोकारची जिल्हाध्यक्षांबाबत एक जिल्हाध्यक्षांसोबत एक बोलणंही झालेलं होतं आणि त्यांना अशी इच्छा व्यक्त केली होती की मुंबईमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये त्याचा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश व्हावा, तशी इच्छा मालोकारनं व्यक्त केलेली होती. मात्र नेमकं राड्यानंतर काय घडलं याची चौकशी झाली पाहिजे. मालोकारच्या घरच्यांना कळालं पाहिजे की त्याच्या मुलासोबत नेमकं काय झालं, कोण आहे याच्या मागे, या सगळ्या गोष्टींचा तपास झाला पाहिजे अशी मागणी आता मिटकरींनी केलेली आहे. आणि त्यांनी हेही अप्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे की इथल्या मनसेच्या सगळ्या नेत्यांमध्ये खुन्नस होती, कारण तो अजित पवार गटामध्ये सामील होणार होता आणि त्यामुळे त्याला त्याच्या मनाविरुद्ध या राड्यामध्ये सहभागी करण्यात आलं. मिटकरींनी नेमके हे आरोप का केलेले आहेत? जय मालोकार हा खरंच राष्ट्रवादीमध्ये जाणार होता का? या सगळ्याची पार्श्वभूमी आपल्याला जाणून घ्यायची आहे. या धक्कादायक आरोपांमागचं सत्य आपल्याला जाणून घ्यायचंय आणि त्यामुळेच आपले अकोल्याचे प्रतिनिधी धनंजय साबळे आपल्यासोबत जॉईन झालेत. धनंजयजी, खूप मोठे आरोप केलेले आहेत मिटकरींनी. गेले 2 दिवसांपासून मिटकरींनी या संदर्भात मौन बाळगलेलं होतं, मात्र आता या संदर्भात ते बोललेले आहे. नेमकं काय घडलेलं होतं? जय मालोकार हा खरंच राष्ट्रवादीमध्ये जाणार होता का? त्याचं बोलणं झालेलं होतं का? आणि त्याच्या मनाविरुद्ध तो या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता का?
माधवी, नक्कीच आता या प्रकरणामध्ये एक नवीन ट्विस्ट आलेला आहे ते मिटकरीच्या या स्टेटमेंटने, की या प्रकरणात आता जय मालोकार जो आहे तो राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार होता, त्या संदर्भातलं त्याचं बोलणं जिल्हाध्यक्ष जे आहे तिथले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे कृष्णा अंधारे यांच्याशी त्यांची आली होती असं आहे. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी मनसेची मीटिंग झाली गाडी तोडफोड करण्यापूर्वी, त्यावेळी त्यांचे जे सरचिटणीस आहेत कर्णबाळ यांनी जे चेतावणीकर वक्तव्य केलं की जर तुम्ही याला प्रतिउत्तर दिलं नाही तर तुमची पदं कसे काढायचे हे मी बघतो. म्हणजे हे जे संपूर्ण वक्तव्य आहे, या चिथावणीखोर वक्तव्यालाच घेऊन आज मिटकरींनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले की त्याला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यायचं होतं, तशी बोलणी सुद्धा त्याची आमच्या जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे सोबत झाली होती, पण त्याला पक्षप्रवेश जो आहे तो स्थानिक पातळीवर न घेता त्याला पक्षप्रवेश हा मुंबईत किंवा अजित पवारांच्या उपस्थितीत घ्यायचा होता आणि त्याला काही वेळ असल्यामुळे तो काही झाला नाही. आणि ही जी माहिती आहे त्या बैठकीत कदाचित मनसेच्या त्या जिल्हाध्यक्ष किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना कदाचित मिळाली असेल. चेतावणीखोर वक्तव्यानंतर जय मालोकार जो आहे, जो मिटकरींचं म्हणणं आहे किंवा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो, त्या प्रकारे ज्या प्रकारे गाडीची तोडफोड करण्यात जसा सक्रिय पाहिजे होता तसा सक्रिय त्या ठिकाणी तो दिसला नाही असा मिटकरींचा आरोप आहे. आणि म्हणूनच की तू त्या संपूर्ण प्रकरणामध्ये किंवा त्या राड्यामध्ये तू सक्रिय दिसला नाहीस म्हणून त्याच्यावर त्याला प्रेशराईज केलं असावं आणि याच प्रेशराईज मुळे तो कुठंतरी हतबल झाला आणि ब्लड प्रेशर असेल किंवा हार्ट अटॅक येण्याचं पूर्वीची जी प्रोसिजर असते ते स्ट्रेसमुळेच होतं असं त्यांनी म्हटलं. आणि कदाचित त्यांनी याचा फार स्ट्रेस घेतला असेल आणि म्हणूनच त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला असा मिटकरींचा आरोप आहे. आणि सोबतच या प्रकरणाची आता चौकशी जी आहे ती केली पाहिजे अशी मागणी सुद्धा मिटकरी यांनी केली. आणि महत्वाची ही गोष्ट आहे की एकीकडे मनसेचे जे युवा सेनाचे अध्यक्ष आहेत अमित देऊन जातात, त्यांनी या संपूर्ण प्रकरणावर माध्यमाशी बोलताना की याचा मला राजकारण करायचं नाही एवढं बोलून ते निघून गेले. पण मिटकरींना पुढचा प्रश्न जेव्हा आम्ही प्रतिप्रश्न केला तर त्यावेळेस मनसेचे जे नेते आहेत ते यावर काही बोलायला तयार नाही, तर मिटकरी यांनी स्पष्ट बोलले आहेत. म्हणूनच त्यांनाही सुद्धा माहिती असेल कदाचित की अशा काही कारणामुळेच हे प्रकरण पुढे झालं असेल किंवा जय मालोकारचा मृत्यू यांच्या दबावामुळेच झाला असेल. त्यांच्या परिवाराला सुद्धा या ठिकाणी माहिती पडलं पाहिजे की नेमकं जय मालोकारवर प्रेशराईज करणारे ते कोण नेते होते, कोण पदाधिकारी होते, कोणामुळे जय मालोकारला एवढं प्रेशर आलं, त्यामुळे त्याला हार्ट अटॅक आला. हे संपूर्ण पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये जे आहे ते सत्य उघडकीस येईलच असं मिटकरींनी दावा केलेला आहे. सोबतच त्याच्या परिवारांनी या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून एक तक्रार द्यावी अशी सुद्धा मिटकरी यांना म्हटलेलं आहे. एकंदरीतच या मिटकरींच्या या स्टेटमेंट नंतर संपूर्ण जिल्ह्यात जे आहे खळबळ निर्माण झालेली आहे. म्हणजे एकंदरीतच कालपर्यंत <clears throat> जय मालोकारचे परिजन असतील किंवा मनसेचे कार्यकर्ते असतील, ते असे मिटकरींच्या कार्यकर्त्यांवर आरोप करत होते की तुमच्या मुळे किंवा तुमच्या कार्यकर्त्यांच्या दबावामुळे जयचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे. पण आता हा नवीन ट्विस्ट आल्यामुळे आता हे प्रकरण कोणत्या दिशेनं जातं हे आता येणारी वेळ किंवा पुढे काय होतं या प्रकरणात, त्यांच्या परिवारवाले या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी तक्रार देतात का, हेच आता पाहावं लागेल. माधवी.
नक्कीच आता त्याचे कुटुंबीय काही मागणी करतात का हे बघावं लागणार आहे. मात्र अमोल मिटकरींनी जी मोठी टीका केलेली आहे किंवा मोठा आरोप केलाय, खूप धक्कादायक आरोप केलेला आहे, तो नेमका काय आहे तो अमोल मिटकरींच्याच शब्दातून आपण ऐकूयात की काय म्हणालेत नेमके अमोल मिटकरी, आपण पाहूयात.
100% त्यांनी चिथावणी दिली नसती तर तो मुलगा आला नसता, कारण काही दिवसानंतर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्याच्या त्याच्या हालचाली सुरू होत्या. आमच्या जिल्हाध्यक्षांशी त्या संदर्भात त्यांनी संपर्क पण केला होता. पण त्याची इच्छा अशी होती की अजितदादांच्या नेतृत्वात आमचा पक्षप्रवेश मुंबईला झाला पाहिजे अनेक कार्यकर्त्यांसह. आणि यांच्या मनात ती खुन्नस होती. यांच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा त्याला काहीतरी जाब विचारला गेला याबाबत, आणि नंतर त्याला इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केला की तू दगडं घेऊन त्या गाडीवर हाण, पण तो सज्जन होता, त्यांनी काही त्याच्यामध्ये तो स्वतः इन्व्हॉल्व झाला नाही. आणि इन्व्हॉल्व न झाल्यामुळेच या लोकांनी त्याला कुठं पुढं नेलं, काय केलं त्याच्यासोबत, हे त्याच्या आईवडिलाला कळलं पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे.
जय म्हणजे हेल्दी होता ना, कुठला त्याला आजार होता, त्याचा अचानक मृत्यू होतोय. कुटुंबियांनी पण शंका व्यक्त केली आहे, CID मागणी.
शंका आम्हाला पण आहे, कारण तुम्ही कालपासून वातावरण बघितलं तर मनसेचे सगळे वरिष्ठ नेते शांत आहेत या सगळ्या घडामोडीवर. माझी जयच्या परिवाराला आणि त्यांच्या आईवडिलांना विनंती आहे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय येतो, त्याच्यात काय त्याच्या हृदयाला काही इंजुरी वगैरे आहे का, आणि जर आली असेल तर ती किती वाजता झाली, तो कोणासोबत होता, या सगळ्या गोष्टीचं एकदा तुम्ही पोलीस स्टेशनकडे जाऊन त्या बाबतीत मागणी करावी. आणि जर याच्यात काही तथ्य असलं तर ही फटाक्याची लढ शिवतीर्थापर्यंत जाते.
काल मनसेची पण तेच भूमिका होती की आम्ही या मृत्यूचं राजकारण करणार नाही म्हणतात. अमित ठाकरे बोलले होते.
राजकारण नाही आहे,
अमित ठाकरे तेवढंच बोलले की मी राजकारण करायला इथं आलो नाही.
नाही ते राजकारण कोणीच करत नाही आहे. पण एखादा मुलगा जो 2 वाजता आंदोलनात दिसतो, आणि 7 वाजता मृत्युमुखी पडतो. या 5 तासाच्या मधात म्हणजे तिथून रेस्ट हाऊसवरून गेल्यानंतर 3-4 तास पुढे तो कुठं होता, कोणासोबत होता, त्याला कुठं मारहाण झाली का, त्याच्यावर काही दबाव आणला गेला का? आणि तुम्ही बघा कालच्या घटना जर बघितल्या तर हे घटना घडल्यानंतर तो कर्णबाळा सकाळी राज ठाकरे साहेबांना भेटतो, त्यांच्या म्हणजे माझ्या लेखी राज ठाकरेंना भेटतो. राज ठाकरेंना त्यांनी हेही सांगितलं असेल की ते पोरगं जर गेलं, त्याच्या जर काही समोर आलं सगळं मृत्यूचं रहस्य तर आपली काही खैर नाही. त्याच्यानंतर तुम्ही खाली आल्यानंतर त्याची पत्रकार परिषद बघितली असेल तर तो प्रचंड घाबरलेला होता. आताही तो फोन बंद करून पळून गेलेला आहे. त्यामुळे एका मुलाचा असा पद्धतीनं संशयास्पद मृत्यू, मला असं वाटते याच्यावर राजकारण नाही, पण शेवटी जो गेला त्याची चौकशी झाली पाहिजे, तो कोण्या कारणाने गेला.
तर कर्णबाळा हा खूप घाबरलेला होता. काल त्यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि त्यानंतर कर्णबाळा कुठे हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र त्या दिवशी जय मालोकार हा 2 वाजता माझ्या गाडीवर हल्ला करण्याच्या त्या सगळ्या मनसे कार्यकर्त्यांसोबत होता. त्यानंतर त्याला दगड हातात देऊन तो गाडीवर मारायला सांगण्यात आलं, त्याच्यावर खुन्नस होती, त्याला जाब विचारण्यात आला मनसेच्या मीटिंगमध्ये. असे अनेक गोष्टींचे खुलासे आता अमोल मिटकरींनी केलेले आहेत. त्यासोबत त्यांनी असंही म्हटलेलं आहे की काल कर्णबाळा हा राज ठाकरेंना भेटला तेव्हा त्यांच्यामध्ये काय झाली बातचीत आणि त्यानंतर कर्णबाळा बाहेर आल्यानंतर एवढे घाबरलेला का होता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजे. त्याच्या घरच्यांनी या सगळ्या गोष्टी संदर्भात चौकशी केली पाहिजे आणि त्यांना या गोष्टीचं उत्तर मिळालंच पाहिजे अशी मागणी देखील आता अमोल मिटकरींनी केलेली आहे. पुन्हा एकदा आपण धनंजय साबळेंकडे जाऊया. धनंजयजी, खूप मोठा आरोप खरं तर अमोल मिटकरी करतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की दुपारी 2 ते संध्याकाळी 7 या 5 तासाच्या कालावधीत नेमकं काय घडलं, या संदर्भात पोलिसांनी काही माहिती दिली आहे का की तो नेमका कुणासोबत होता, आंदोलन झाल्यावर तो कुठे गेला, त्याच्या घरच्यांना किंवा पोलिसांना या संदर्भात काही माहिती आहे का?
माधवी, नक्कीच आम्ही या संपूर्ण जो प्रश्न आहे, संपूर्ण जो प्रश्न पडलेला आहे, या प्रश्नाचं उत्तर आम्ही शोधण्यासाठी त्यांच्या परिवारापर्यंत आम्ही पोहोचलो.
हम्म हम्म हम्म
पण सध्या परिवार जो आहे तो त्याच्या दुःखात आहे, त्यामुळे स्पष्ट काही परिवार जे आहे तो बोलायला तयार नाही.
हम्म
नेमकं त्यांनाही माहिती नाही की हा 5 ते 6 तास कुठे होता.
हम्म
आणि अमोल मिटकरींनी ज्या प्रकारे जो आरोप लावलेला आहे त्यामध्ये हे एक स्पष्ट त्यांनी बोललेलं आहे की आंदोलन झाल्यानंतर जेव्हा पोलीस सर्किट हाऊसला आली त्या तोडफोड प्रकरणानंतर, त्यावेळेस पासून हे संपूर्ण जे कार्यकर्ते होते, त्या ठिकाणी आंदोलन करणारे होते, तोडफोड करणारे कार्यकर्ते होते, हे तिथनं निघून गेले, फरार झाले.
हम्म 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 हम्म
पण नेमकं याच 5 ते 6 तासामध्ये हा कुठं होता, हा कुठं होता, हा काय होता, हे संपूर्ण पोलीस सुद्धा या ठिकाणी तपास करतायत.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आतापर्यंत पोलिसांनी जे आहे ते 10 आरोपींना या ठिकाणी पकडलेलं आहे आणि आज
हम्म हम्म
त्यामधले 3 जणांची बेल झालेली आहे, जिल्हाध्यक्ष पंकज साबळे आणि सौरभ भगत आणि बोडके.
हम्म
पण आता उर्वरित जे 5 लोक पकडलेली आहेत त्यांची आता दुपारी सुनवाई, काही वेळात सुनवाई होणार आहे अकोला न्यायालयात त्यांच्या जामिनावर, कारण त्यांना एक दिवसाचा PCR police कोठडी मिळालेली होती.
हम्म
नेमकं आता पोलीस या कोठडी दरम्यान पोलिसांना नेमकी काय माहिती मिळालेली आहे हे अजून आम्हाला माहिती मिळू शकली नाही.
हम्म
पोलिसांना आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, पण पोलीस जे आहेत या प्रकरणावर सध्या तरी या संपूर्ण प्रकरणात जे आहे ते सध्या तरी चुप्पी साधत असतानाचा या ठिकाणी दिसत आहे. पण नेमकं आता या संपूर्ण प्रकरणामध्ये अमोल मिटकरींच्या या आरोपावर आता संपूर्ण जिल्ह्यात जे आहे तेव्हा आता एक वेगळंच ट्विस्ट या प्रकरणाला आलेला आहे आणि प्रकरण आता नेमकं कोण्या दिशेनं जाते.
हम्म
आता मनसेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत किंवा मनसेचे जे पदाधिकारी आहेत ते यावर काय बोलतात याकडे संपूर्ण लक्ष आहे.
हम्म
आता काही वेळातच आम्ही मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडे जाणार आहे आणि त्यांना या संपूर्ण मिटकरींच्या स्टेटमेंट नंतर त्यांचं नेमकं स्टेटमेंट काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, अमोल मिटकरींच्या या गंभीर आरोपानंतर मनसेच्या गटात काय हालचाली चालू आहेत, हे संपूर्ण प्रकरण काही वेळातच आपल्याला पुन्हा या ठिकाणी समजेल.
हम्म
आम्ही जसेही आमच्याजवळ अपडेट येईल तर माधवी, आम्ही आपल्या प्रेक्षकांना नक्कीच या संपूर्ण प्रकरणाची अपडेट आम्ही देऊ शकू.
हम्म हम्म
माधवी,
नक्कीच अपडेट्स तर घेऊयात. जसं तुम्ही म्हणता की मोठा ट्विस्ट आलेला आहे. आणखी एक प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे कर्णबाळा दुनबळे कुठे आहेत? काल ते मुंबईमध्ये होते, राज ठाकरेंची त्यांनी भेट घेतली, पोलिसांमध्ये त्यांच्या विरोधात गुन्हाही दाखल झालेला आहे. असं असताना कर्णबाळा दुनबळे पर्यंत पोलीस का पोहोचू शकत नाहीत आणि दुनबळे नेमके कुठे आहेत? या संदर्भात काही अपडेट्स आहेत का तुमच्याकडे?
नक्कीच माधवी, मी काही वेळापूर्वीच त्यांचे जे ॲडव्होकेट आहेत मनसेचे,
हम्म हम्म
त्यांच्याशी आम्ही काही वेळापूर्वी त्या ठिकाणी माझं बोलणं झालेलं आहे, व्यक्तिशः फोनवर त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे.
हम्म
त्यांनी एवढं सांगितलेलं आहे की आता कर्णबाळ जे आहे ते कुठे आहे ते माहिती नाही, कारण अमोल मिटकरींनी सुद्धा त्यांच्यावर गंभीर आरोप लावलेले आहेत, कारण ते आता कालपर्यंत माझ्यावर जे आग पाळा ओकत होते ते आता मोबाईल बंद करून बसलेले आहेत आणि त्यांचा मोबाईल कुठे आहे हे ट्रेस झालं नाही.
हम्म हम्म
पण काही पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की ज्या दिवशी हे घटना झाली आणि कालपर्यंतचा त्यांचा जो फोनचं जे लोकेशन होतं ते शिवतीर्थाचं दाखवत होतं, अशी आम्हाला एका पोलीस अधिकाऱ्यांनी ही महत्वाची सूचना, महत्वाची माहिती आम्हाला दिलेली आहे.
हम्म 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 हम्म
पण आता त्यांचा फोन not reachable असल्यामुळे नेमके ते कुठे आहेत, पण मनसेचे जे वकील आहेत ॲडव्होकेट नंदकुमार शेळके यांनी आम्हाला ही माहिती दिलेली आहे की त्यांनी त्यांच्या जामिनासाठी अकोला न्यायालयात अर्ज केलेला आहे, जमानतीसाठी त्यांनी अर्ज केलेला आहे आणि त्यावर अकोला न्यायालयाने 7 तारखेला 7 ऑगस्टला या ठिकाणी त्याच्यावर सुनवाई ठेवलेली आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
एकंदरीतच तोपर्यंत कदाचित कर्णबाळ जे दुनबळे आहेत ते नॉट रिचेबलच आहेत अशी सध्या तरी माहिती आमच्यापर्यंत आहे.
हम्म. हम्म.
पण नेमकं त्या अर्जावर काय सुनवाई होते, आज ह्या जे काल आरोपी अटक केलेले होते 5, या पाच आरोपींना जो एक दिवसाचा जो PCR दिला होता त्यानंतर आज त्यांच्या बेलवर या अकोला न्यायालयात सुनवाई होणार आहे.
हम्म.
नेमकं त्यामध्ये काय होतं हे पोलीस किंवा न्यायालयाच्या निर्णयानंतरच आपल्याला कळू शकेल. माधवी,
अपडेट्स अनेक आहेत, मात्र अमोल मिटकरींचे आजचे आरोप खूप महत्त्वाचे आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं आता नेमकं काय मत आहे हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. काल अमित ठाकरे आलेले होते, मात्र अमित ठाकरेंनी यावर बोलणं टाळलं आणि जसं अमोल मिटकरी म्हणतात की मनसेचे वरिष्ठ नेते या संदर्भात काहीच बोलत नाहीयेत. जसं एरवी कुठल्याही गोष्टीवर स्वतः राज ठाकरे ट्विट करत असतात किंवा त्यांच्या पोस्ट घेत असतात, मात्र या संदर्भात त्यांची काही पोस्ट आलेली नाहीये. मात्र मनसेचे जे दुसऱ्या फळीतले नेते आहेत, आपण म्हणू शकतो संदीप देशपांडेंसारखे नेते असतील किंवा अमेय खोपकरांसारखे नेते, हे मात्र अमोल मिटकरींवर आरोप करतायत किंवा मनसेचे बाकीचे पण नेते पदाधिकारी हे अमोल मिटकरींवर आरोप करताना दिसत आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कुठले नेते अमोल मिटकरींच्या बाजूने तितकेसे उभे राहताना दिसत नाही. अर्थात अजित पवारांनी आज या संदर्भात पहिली प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी असं म्हटलं की हे प्रकरण कुठेतरी मनसेकडनं वाढवण्यात आलं, मात्र थेटपणे कुठलेही नेते येऊन या संदर्भात गेले 2-3 दिवस बोलत नाहीये. त्यामुळे अमोल मिटकरी या सगळ्या प्रकरणामध्ये एकटे पडलेत असं चित्र निर्माण झालंय.
नक्कीच माधवी, या संपूर्ण प्रकरणामध्ये जसं काल पुन्हा अमोल मिटकरींनी त्या आरोपींना अटक करण्यासाठी म्हणजे सत्तेतल्या आमदारावर हल्ला होणं, सत्तेतल्या आमदारावर हल्ला झालेल्या आरोपींना मोकळीक देणं आणि त्यांच्या प्रेशरमध्ये कोणाच्या प्रेशरमध्ये पोलीस आहेत हे म्हणणं आणि SP ऑफिसच्या समोर मिटकरी आपल्या परिवारासोबत बसणं हे कुठंतरी त्यांचं एकांकी पडण्याचं चित्र या ठिकाणी दिसते आहे.
हम्म. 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 हम्म.
पण त्यांना यावर आम्ही प्रश्न केला असता मला स्थानिक आमदारच नाही, म्हणजे अकोला जिल्ह्यातले आमदारच नाही, सर्व पक्षीय तर जे महाराष्ट्रातले जे आमदार आहेत सर्व पक्षीय त्यांचे या ठिकाणी मला फोन आला होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर माझी विचारपूस करण्यात आली होती. अजितदादांचा सुद्धा मला फोन आला होता, मला लागलं का, तुमची तब्येत कशी आहे, संपूर्ण माझी विचारपूस केली. सोबतच विरोधी पक्ष नेते जे आहेत अंबादास दानवे यांनी सुद्धा त्यांची विचारपूस केली, SP ना फोन केला, अशी ही माहिती जी आहे काल अमोल मिटकरी यांनी दिलेली आहे.
हम्म.
पण एकंदरीतच अमोल मिटकरीच्या या प्रकरणामध्ये सध्याच्या घडीला म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे आमदार आहेत ते या ठिकाणी फारसं बोलताना या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे कुठेतरी या प्रकरणामध्ये अमोल मिटकरी जे आहेत ते एकांकी पडल्याचं चित्र सध्या तरी या ठिकाणी दिसते आहे. पण अमोल मिटकरी या संपूर्ण प्रकरणामध्ये मी एकटा पडलेलो नाही, माझ्या मागे माझे कार्यकर्ते आहेत, माझे नेते आहेत, माझा सर्वात मोठा जो नेता आहे अजित पवार ते सुद्धा माझ्या पाठीशी आहेत असा ते दावा करतायत. कारण काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जो परवाच्या दिवशी निषेध मोर्चा काढायचा होता तो त्या जय मालोकारच्या मृत्यू झाला, पण शोक जिल्ह्यात शोक असताना हा मोर्चा काढणे योग्य नाही. पण काल त्यांनी या प्रकरणामध्ये निषेध मोर्चा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काढलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी काल आपल्या भावना बोलून दाखवल्या की अमोल मिटकरीला हात जरी लावला तरी आम्ही मनसेच्या कोणत्याच पदाधिकाऱ्याला सोडणार नाही असा सज्जड जो आहे दम कार्यकर्त्यांनी दिला. त्यामध्ये संपूर्ण जे अमोल मिटकरी <clears throat> यांच्या विचाराचे आहेत, छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे जी लोक आहेत, जे कार्यकर्ते आहेत ते माझ्यासोबत असल्याचा दावा या ठिकाणी केलेला आहे. तशा प्रकारे काही पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला बोलून दाखवलं की अमोल मिटकरी सोबत आम्ही संपूर्ण ताकदीनं त्यांच्या मागे असल्याचं या ठिकाणी दिसतंय. पण जसं तुम्ही म्हटलं की पक्षातली जी मोठी नेते आहेत ते एक अजित पवार आता एक सोडलेत. अजित पवारांनी त्यांच्या संपूर्ण या प्रकरणामध्ये सावध प्रतिक्रिया, माधवी मला असं वाटते सावध प्रतिक्रिया दिली.
हो.
त्यांच्या या वक्तव्यानंतर अमोल मिटकरींना काही का प्रमाणात या ठिकाणी दिलासा मिळताना दिसतो, कारण अजित पवारांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे की कुठेतरी मनसेकडून हे प्रकरण वाढवल्या जात आहे. पण दिवसेंदिवस या प्रकरणामध्ये एक वेगवेगळे खुलासे होतात, नवीन ट्विस्ट येतात आणि आज याच अमोल मिटकरींच्या दाव्यानं या प्रकरणामध्ये एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादी आणि मनसे यामध्ये जो आहे तो संघर्ष कुठंतरी शाब्दिक संघर्ष तरी आता वाढताना दिसतो आहे. कारण आता मनसेची प्रतिक्रिया यावर काय येते हे आता त्यांच्याकडे गेल्यानंतरच कळेल. माधवी,
नक्कीच ती प्रतिक्रियाही तुम्ही नक्की द्या आणि आपण ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचूयात. मात्र मनसेचे कुठले वरिष्ठ नेते या संदर्भात थेटपणे बोलत नाहीयेत. जे काही आरोप झालेले आहेत, खरंच आता जय मालोकार याचा काही दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा विचार होता का? राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा विचार होता का? अमोल मिटकरी स्वतः सांगतात ते जिल्ह्यातले वरिष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याच पक्षामध्ये जर जय मालोकार याचा प्रवेश होणार होता तर त्याच्याविषयीच्या खुन्नसीतून या सगळ्या गोष्टी झाल्यात का? आंदोलनामध्ये त्याला बळजबरीने सहभागी करण्याचा प्रयत्न झालाय का? आणि आंदोलन झाल्यानंतर त्याचा मृत्यू होईपर्यंतच्या मधल्या वेळेमध्ये नेमकं काय घडलं, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणं हे खूप गरजेचं आहे. आणि दुसरीकडे कर्णबाळा दुनबळे नेमके कुठे आहेत, त्यांना पोलीस कधी अटक करणार हे बघणं देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण पुरावे असे आहेत की त्यांनी चिथावणी दिली होती आणि त्यानंतरच हे आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी संदर्भात कर्णबाळा दुनबळेवर आता मनसेकडनं काही ऍक्शन घेतली जाते का हे देखील बघावं लागणार आहे. त्यामुळे या सगळ्याचे अपडेट्स धनंजयजी तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेट्ससाठी. तर आपण बघतोय की अमोल मिटकरी यांनी मोठे आरोप केलेत, धक्कादायक आरोप केलेत आणि दुसऱ्या बाजूला अमोल मिटकरी देखील पक्षामध्ये एकटे पडलेत का? कारण यामागे असं बोलण्यामागे कारण काय आहे, तर अमोल मिटकरी हे कायमच जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्यावर, त्यांच्या विधानांवर व्यक्त होत असतात, थेटपणे त्याच्या संदर्भातली विधानं करत असतात. भाजपमधून जेव्हा संघाच्या नियतकालिकांमधून अजित पवारांना विरोध होतोय अशा बातम्या येतात तेव्हा त्याचाही विरोध अमोल मिटकरींनी वेळोवेळी केलाय. थेटपणे दरेकरांसारख्या नेत्यांवरही ते बोलताना दिसलेले आहेत आणि त्या संदर्भात सुनील तटकरे जे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी अमोल मिटकरींसारख्या प्रवक्त्यांना समज दिलेली होती आणि असं सांगितलेलं होतं की असं थेटपणे बोलणं टाळलं पाहिजे, पक्षाची परवानगी घेतल्याशिवाय अशा प्रकारची प्रक्षोभक विधानं तुम्ही करू नका, अशा प्रकारची समज त्यावेळी अमोल मिटकरींना देण्यात आलेली होती. त्यानंतर अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला झाला, त्या संदर्भात कोणी बडे नेते, अगदी पहिल्या फळीतले जे अजित पवारांच्या सोबतचे नेते आहेत किंवा स्वतः अजित पवार गेले 2 ते 3 दिवस कुठल्याही प्रकारे व्यक्त झाले नाहीत, बोललेले नव्हते. आज अजित पवारांना जेव्हा नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या संदर्भात विचारण्यात आलं तेव्हा ते त्यावर बोलले आणि त्यात देखील त्यांचं खूप सावध अशी भूमिका होती. त्यामुळे या प्रकरणाचं गूढ वाढताना दिसतंय. दुसऱ्या बाजूला अमोल मिटकरी यांच्या बाजूने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते ठामपणे का बोलत नाही हा देखील एक प्रश्न आहे. सत्ताधारी गटाचे एक ते आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे ते आमदार आहेत आणि त्यांच्या गाडीवर अशा प्रकारे हल्ला होतो आणि त्या संदर्भात कुणीही बोलत नाही, गृहमंत्री बोलत नाहीत, मुख्यमंत्री बोलत नाहीत किंवा कुठले त्यांच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते का बोलत नाही असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दुसऱ्या बाजूला मनसेचे वरिष्ठ नेते या संदर्भात का बोलत नाहीत? अगदी संदीप देशपांडे, अमेय खोपकरांसारखे नेते अमोल मिटकरींवर टीका करतायत, मात्र त्यांच्या एका कार्यकर्त्याचा जीव या आंदोलनानंतर गेलेला आहे. यामागे नेमका कोण आहे, त्याला कोण कारणीभूत आहे या संदर्भात सगळ्यांनी मौनच बाळगलेलं आहे. स्वतः राज ठाकरे या संदर्भात त्यांची कुठली प्रतिक्रिया आलेली नाहीये, कुठली पोस्ट आलेली नाहीये. अमित ठाकरे काल जय मालोकरच्या कुटुंबियांना भेटून गेलेत, मात्र या सगळ्या गोष्टी संदर्भात राजकारणावर मला काही बोलायचं नाही, मला कुठलंही राजकारण करायचं नाही अशी एकमेव प्रतिक्रिया, एवढी छोटीशी प्रतिक्रिया देऊन ते निघून गेलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी मनसेकडनं या सगळ्या गोष्टींसंदर्भात गूढ बाळगलं जात आहे, गूढ वाढतंय सध्या आणि या सगळ्या संदर्भात आता नेमकं काय घडतं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे, खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण आरोप खूप मोठे धक्कादायक आहे.
मिटकरींनी जेव्हा हे आरोप केलेले आहेत तेव्हा त्या संदर्भात आता पोलीस चौकशी करणार का आणि या चौकशी झालीच तर या चौकशीमधून नेमक्या कुठल्या गोष्टी समोर येतात याचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देणारच आहोत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाच्या अपडेट्ससाठी Mumbai Tak बघत राहा. या सगळ्या प्रतिक्रियांसाठी, आरोप प्रत्यारोपांसाठी मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्ही जा, तिथे तुम्हाला हे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. Mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटवरही या संदर्भातल्या सविस्तर बातम्या तुम्हाला वाचता येतील. त्यासोबतच आमचे सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातूनही आम्ही सगळ्या वेगवेगळ्या बातम्यांचे अपडेट्स देत असतो, त्यामुळे या बातम्याही पाहायला विसरू नका. ऑलिम्पिक सुरू आहे त्या संदर्भातले सगळे अपडेट्स तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. त्यासोबतच राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, वेगवेगळे राजकीय कार्यक्रम सुरू आहेत. नागपूरमध्ये फडणवीस आणि अनिल देशमुख हे एका मंचावर आहेत, या कार्यक्रमात नेमकं काय घडतं हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच सुप्रीम कोर्टातले अपडेट्स असो की वेगवेगळ्या पक्षांच्या बैठका असो, या सगळ्या संदर्भातल्या ताज्या अपडेट्ससाठी Mumbai Tak बघत राहा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.